आज आपण पाहणार आहोत मुकेश अंबानींचे टॉप 5 बिझनेस जे त्यांना दरवर्षी हजारो कोटींचा नफा मिळवून देतात. पहिल्या नंबरवरती आहे डिजिटल प्लॅटफॉर्म OTT, e-commerce आणि फॅशन मार्केटमध्ये त्यांची दरवर्षी जोरदार कमाई होते. या बिझनेसमध्ये त्यांना 3000 कोटींपेक्षा अधिक नफा होतो. चौथ्या नंबरवरती आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. यामध्ये KGD 6 basin सारखा प्रोजेक्टमधून हजारो कोटींचा नफा होतो. यात सुमारे 7,000 ते 9,000 कोटी रुपये दरवर्षी मिळतात. तिसऱ्या नंबरवरती आहे रिलायन्स पेट्रोकेमिकल्स. यामध्ये यांचा रिफायनरी आणि पेट्रो प्रोडक्ट्सचा भला मोठा व्यवसाय आहे. या सेक्टरमधून त्यांना दरवर्षी 25,000 कोटींपेक्षा अधिक नफा होतो. दुसऱ्या नंबरवरती आहे रिलायन्स रिटेल. यामध्ये बिग बाजार, रिलायन्स फ्रेश, ट्रेंड्स अशा हजारो स्टोअर्स आहेत. यामध्ये त्यांचा दरवर्षी 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त नफा होतो. पहिल्या नंबरवरती आहे रिलायन्स जिओ, भारताचं सर्वात मोठं मोबाईल नेटवर्क. जिओकडून दरवर्षी अंबानींना सुमारे 45,000 कोटी रुपयांचा नफा मिळतो. 5G मुळे कमाई अजून वाढते. मित्रांनो, मुकेश अंबानी फक्त भारतातीलच नव्हे तर आशियातील सर्वात श्रीमंत उद्योगपती आहेत. तुमचं मत काय? अंबानींचा कोणता बिझनेस तुम्हाला सर्वात इम्प्रेसिव्ह वाटतो? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.